नमस्कार. आज आनंदाचा दिवस की माझ्या सबस्क्रिप्शन 1000 कंप्लीट झालेले पहा. असे पहिलं सबस्क्रिप्शन, तर नंतर जे 1004 व जे सबस्क्रिप्शन की आता आपण यूट्यूबमध्ये आपलं अस्तित्व, यूट्यूबमध्ये आपली बोलीभाषा, आपलं व्यक्त होणं हे आता सर्वांना प्रिय वाटू लागलं आहे. आणि हा जो अपूर्व आनंद आहे, हा आनंद तुमच्या साक्षीनं आणि तुमच्या सहयोगातून आणि जो सात्विक आनंद लाभलेला आहे, त्याचं श्रेय तुमच्या एक लाईक, एक सबस्क्रिप्शन दिल्याबद्दल धन्यवाद.